तर आज आम्ही मस्त असं पहिल्यांदा, म्हणजे कधी आम्ही हे केलेलं नाही आहे डेकोरेशन वगैरे, तर हे अशा पद्धतीने आम्ही मस्त डेकोरेशन केलं आहे. तर तुम्ही सांगा कमेंट करून का डेकोरेशन कसं वाटलं तुम्हाला. तर हे बघा, याच्यामध्ये अशी एक बड्डेची रिबीन आणि हे स्क्वेअरमध्ये आणि असा काही असा आम्ही इथे बलून लावला आणि बलून सोडला. तर प्रत्येक वेळी आम्ही बाहेर करत होतो, पण यावेळी म्हटलं चला आपण घरीच.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Maitri, happy birthday to you.
हा केक कापा.
थांब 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 थांब.
ये, ये, हात पकड, हात पकड, ये इथं पकड, इथं दीदीचा हात.
असं असं असं.
हा. हम्म. आता टिटूला चार, टिटूला चार आता. टिटू तू दीदीला चार ना, दीदीच खाते बाई.
थांब, थोडं दे, पकड. आता हा, पकड.
हा, हे घे, आता घे.
दीदीला चार.
मैत्री इकडे बघ.
दादीकडे पाहत असेल. चार ना केक दादीले.
तिकडे बघ, इकडे बघ ग, इकडे बघ ना.
अगं संपला आता.
घेतच नाही दिले हा.
काय ते आता?
हा, हा, घे. आकर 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 आ.
आकर.
कशी आहेस
हा, हा. मगाशी आ केली ना, आता नाही करत.
चारा लागते तिला खाल्ली तर पाहिजे. आई घे. थांबा मी देतो अजून.
अहं.
हे घ्या. हे घ्या आई, खुशाला द्या.
सुधू सुधूसाठी ठेव थोडा.
नाही तर केकच खायला नाही भेटायचो त्यांना, आहे ना.